संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा महाविजय होणार आहे. हा विजय महाविजय फक्त आणि विकासासाठी होणार आहे, कारण आज केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, विखे पाटील आहेत आणि संगमनेरचा आमदार सुद्धा हा महायुतीचा आमदार असल्यामुळं संगमनेरकरांना माहिती का विकास कसा होऊ शकतो आणि विकास कधी होऊ शकतो. इतके वर्ष 40 वर्ष यांच्याकडं दिलं गेलं होतं. 40 वर्ष यांचा आमदार होता, मंत्री होते पदवीधरचे, त्यांच्याकडेच होतं, नगराध्यक्ष पण त्यांच्याकडे, एवढं सगळं असताना संगमनेरचा विकास न झाल्यामुळेच कुठेतरी संगमनेरकरांनी एक वर्षापूर्वी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून परिवर्तन केलंय. त्यामुळं निश्चित संगमनेरकर सज्ज आहेत. जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाईमध्ये पुन्हा एकदा जनशक्तीचा विजय होणार.
आज शौर्य काय मतदारांना आव्हान कराल?
नाही, मतदारांना मी एवढंच आवाहन करतो,
मुक्त भयमुक्त वातावरणामध्ये या निवडणुकीमध्ये.
आपल्या विकासासाठी आपण पुढे आलं पाहिजे. आज संधी प्रत्येकाला दिली होती, 40 वर्ष दुसऱ्यांना दिली, 5 वर्ष मला संधी देऊन बघा, विधानसभेला दिली, नगरपालिकेला देऊन बघा, विकास नाही झाला तर पुढच्या वेळेस आम्हाला जाब विचारू. त्यामुळं हा विश्वास घेऊन आम्ही पुढे चाललो आणि मतदारांनी भयमुक्त होणं गरजेचं आहे आणि ते निश्चित होतील.
संगमनेरकरांना काय आश्वस्त करू शकाल? नगरपालिकेमध्ये जर सत्ता आली तर काय वाटतं?
नाही, संगमनेरकरांना तर पहिलं शुद्ध पाणी दिलं जाईल. नगरसेवक जे आहे ते ठेकेदारी करताय, हे आमच्या कार्यकाळात होणार नाही. रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले जातील. संगमनेरमध्ये महिलांसाठी, बालकांसाठी जे आरोग्याचा प्रश्न आहे, आरोग्याचं हॉस्पिटल, रुग्णालय आपण सुरू करू. संगमनेरच्या तरुणांना आज रोजगारासाठी आपण MIDC आणतोय. संगमनेरातील ड्रेनेजची ज्या लाईन आहेत त्या नाही आहेत, त्या पूर्ण केल्या जातील. संगमनेरकरांच्या नागरिकांना नगरपालिकेमध्ये आल्यानंतर सन्मानाची वागणूक जी अपेक्षित आहे ती दिली जाईल. नगरपालिकेचा कारभार हा इंदिरानगरमधून किंवा आमच्या उमेदवार जे आहेत यापूर्वी इंदिरानगरमधून चालत होता, तसा आमचा चालणार नाही. नगरपालिकेचा कारभार हा त्या नगरपालिकेच्या वास्तूतूनच चालेल. आणि जे प्रश्न आहेत, आता बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर लाईटीच्या तारांचा प्रश्न होता, आम्ही भूमिगत वीज वाहिनीचा शब्द दिलाय, शुद्ध पाण्याचा दिलाय, भूमिगत गटारीचं सांगितलंय. तर कितीतरी जे प्रलंबित विषय आहेत, ज्येष्ठांसाठी आज ज्या सुविधा पाहिजे, विरंगुळा केंद्र पाहिजे, लहान बालकांसाठी अंगणवाडी पाहिजे, नगरपालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारणा असेल, प्रत्येक नागरिकाला सन्मानाची वागणूक देऊन त्यांना विश्वासात घेऊन संगमनेरचा विकास करताना हा विकास त्यांच्यावर लादला जाणार नाही. यापूर्वी जसं गंगामाईच्या घाटावर सगळ्यांचा विरोध असताना तिथं सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल करण्यात आलं, हा असा प्रकार आमच्याकडून होणार. त्या प्रभागातील नगरसेवक असेल तो प्रभागातील नगरसेवक त्या भागातील लोकांबरोबर एक आमसभा घेईल. त्या आमसभेच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सांगतील आणि ते प्रश्न लवकर आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. दर 3 महिन्याला मी स्वतः जनता दरबार घेणार आहे नगरपालिकेमध्ये, आमच्या नगराध्यक्ष व त्यांच्या सगळ्या सहकार्याने. त्यामुळे जनतेचे प्रश्न कुठंच अडणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.